कशा आहात मित्रांनो? मी आणि रुद्र आज ना एक स्पेशल मेनू बनवणार आहोत आणि तो पिणार आहोत. त्याचं नाव आहे मसाला ताक. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आता ताक हे अमृता समान असते असं म्हणतात. आता मी जिरा ताक मसाला छाछ बनवणार आहे. त्यासाठी बघा, याच्यामध्ये हिरवी कोथिंबीर, हिरवीगार मीठ आणि जिरे टाकलेले आहेत. आता बघा, मी आता अमूल अमूलचं मी ताक घेतलेलं आहे. ते प्रोबायोटिक अमूल बटर मिल्क ताक असं आता नवीन नाव आहे आहे.
केलं.
मला पाय कर कर. आता मी ओत ओतत आहे याच्यामध्ये याच्यामध्ये मीठ पण आहे. थंडगार अमूल मसाला ताक घरी बनवा आणि पिऊन घ्या. आता बघा, तर वर मस्त असा फेस आलेला आहे. आता वरती थोडं थोडी अजून कोथिंबीर टाकलेली आहे आणि ही मस्त अशी मस्त असं अमूल ताक. रुद्रच्या ह्याच्यात थोडी साखर टाकणार आहे. बघूया आता. हे आहे मसाला ताक अमूल. आ मस्त गारगार. हम्म. आता अजून दुसरं एक घेतलेलं आहे. हा आहे अजून दुसरा ग्लास. फिनिश.
एक लिटर अमूलचं ताक आणलं होतं. आता मी अर्धा लिटर पिलेलं आहे आणि रुद्रसुद्धा आता अर्धा लिटर पिणार आहे.